नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त अशी वांग्याच्या भाजीची रेसिपी शेअर करणार आहेत. या भाजीला आपल्याला कुठल्याही प्रकारचं वाटण करायची गरज नाही. कमी वेळेत चमचमीत अशी भाजी तुम्ही बनवू शकता आणि घाईच्या वेळेतही ही भाजी अगदी झटपट तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी छोटी वांगी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर मी आता वांग्यांना मध्ये कट करून घेणार आहेत. वांग्यांना कट करून घेतलेला आहे आणि मी ते वांगे पाण्यामध्ये ठेवलेले आहे. अशा प्रकारे आपल्याला वांगे हे कट करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, दोन चमचे बेसन घेतलेला आहे, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धना जिरा पावडर आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट, तसेच एक चमचा मी या ठिकाणी काळा मसाला वापरलेला आहे आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. तसेच यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. गरम मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही वापरू शकता. या ठिकाणी मी चिकनचा वापरलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी मी एक चमचा तेल घालून घेतलेला आहे. हे तेल घातल्यानंतर आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताच्या साहाय्याने मी सर्व मिश्रण मिक्स केलं आहे आणि आता वांग्यांमध्ये मी हे भरून घेत आहे. सर्व वांग्यांमध्ये आपल्याला व्यवस्थित असं दाब देऊन भरून घ्यायचं आहे. ही भाजी करताना आपल्याला छोट्या आकाराचीच वांगे घ्यायची आहे, जेणेकरून ते पटकन शिजतील. आपली वांगी ही भरून झालेली आहे. आता आपण भाजीला फोडणी करून घेऊ. त्यासाठी मी कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घातलेलं आहे. यामध्ये मी जिरे, मोहरी याची फोडणी करत आहे. या भाजीसाठी आपल्याला तेल थोडंसं जास्त घालायचं आहे. कढीपत्ता घातला आहे. आता आपण यामध्ये भरून घेतलेली वांगे घालून घेणार आहोत. सर्व वांगे मी घालून घेतले आहे. ते आता तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहे. साधारण तीन ते चार मिनिटं वांगे आपल्याला परतवायचे आहे. तेलामध्ये वांगे परतल्यामुळे आपली वांगी ही शिजायला जास्त टाइम लागत नाही. आता आपण झाकण ठेवून देऊ आणि एक वाफ काढून घेऊ, जेणेकरून मसाल्यामध्ये मस्त अशी वांगे ही परतल्या जातील. बघा, आपली वांगी ही परतली आहे. आता आपण यामध्ये अर्धी वाटी गरम पाणी घालणार आहोत. पाणी आपल्याला अगदी कमी वापरायचं आहे. ही भाजी आपण ग्रेव्हीची बनवत नाहीये, सुकी भाजी आपण बनवत आहोत, त्यामुळे या ठिकाणी पाणी हे अगदी कमी घालायचं आहे.
अर्धी वाटी पाणी घातलं आहे. आता मी यावर झाकण ठेवून देत आहे आणि झाकणावरही आपल्याला पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपली भाजीतलं खालचं पाणी हे आटणार नाही आणि आपल्याला वांगे शिजायलाही जास्त टाइम लागणार नाही. त्यानंतर राहिलेला मसाला मी सर्व भाजीमध्ये घालून घेतलेला आहे. मसाला आपल्याला शेवटच घालायचा आहे, जेणेकरून तो जळणार नाही. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, ताटावर आपल्याला थोडंसं पाणी हे ठेवायचंच आहे. बघा, आपली भाजी ही तयार झालेली आहे. वांगेही मऊसर शिजल्या गेलेले आहे. वांग जर कच्चं राहिलं तर भाजी ही चवदार लागत नाही, त्यामुळे वांग हे व्यवस्थित शिजल्या गेलं पाहिजे. मस्त अशी सुकी चमचमीत आपली भाजी ही तयार झालेली आहे. टिफिनला देण्यासाठी ही भाजी खूप छान लागते. तसेच ग्रेव्हीची भाजी जर खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही अशी भाजीही बनवू शकता. डाळ भाताबरोबरही आपण अशी भाजी बनवू शकतो. मस्त अशी वांग्याची भाजी ही तयार झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.